अलिबाग रायगडमधील धक्कादायक प्रकार, पोलिसांच्या साहाय्याने बनावट सोने व्यवहाराच्या नावाखाली 1 कोटी 50 लाख रुपयांची फसवणूक. अलिबाग रायगड जिल्ह्यात बनावट सोने व्यवहाराच्या नावाखाली 1 कोटी 50 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात प्रमुख आरोपी समाधान गणपत पिंजारी आणि त्याचा साथीदार दीपक गायकवाड यांना पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे या कटात 3 पोलीस अंमलदारांचाही सहभाग उघड झाला असून त्यांनाही अटक करण्यात आली आहे. यातील 2 पोलीस कर्मचारी आमदार यांच्या बंगल्यावर संरक्षणार्थ कार्यरत होते. यामुळे हा प्रकार अधिक गंभीर बनला आहे. 15 दिवसापूर्वी समाधान पिंजारीने आपल्या मूळ गावातील व्यावसायिक नामदेव हुलगे यांना कमीत कमी 7 किलो सोने मिळवून देण्याचे आमिष दाखवले. नामदेव हुलगे यांनी आपले नातेवाईक ओमकार वाक्षे यांना याची माहिती दिली आणि दोघांनीही मिळून 1 कोटी 50 लाख रुपये गोळा करून 4 फेब्रुवारी रोजी अलिबागकडे रवाना झाले. या संपूर्ण व्यवहारात इनोव्हा गाडीचा वापर करण्यात आला. दीपक गायकवाड हा इनोव्हा गाडी चालवत होता. पोयनाडच्या पुढे तीनवीरा डॅम येथे गाडी थांबवून समाधान पिंजारीने व्यावसायिकांना पोलीस तपासणी सुरू असल्याचे सांगितले. याचवेळी गणवेशात असलेले समीर परशुराम म्हात्रे आणि विक्की सुभाष साबळे हे 2 पोलीस अंमलदार मोटारसायकलवर आले. त्यांनी व्यावसायिकांना संशयास्पद पद्धतीने विचारपूस करून त्यांना गाडीतून खाली उतरवायला सांगितले. पैशांनी भरलेल्या बॅगा गाडीतच होत्या. इनोव्हा चालक दीपक गायकवाड याने गाडी चालू केली आणि सुसाट वेगाने पनवेलच्या दिशेने पसार झाला. त्यानंतर घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी व्यावसायिकांना सांगितले की आम्ही गाडीचा पाठलाग करून आरोपींना पकडतो, पण प्रत्यक्षात तेही या कटात सामील होते आणि घटनास्थळावरून पसार झाले. व्यावसायिक आणि त्याचे सहकारी काही वेळ पायी प्रवास करत असताना त्यांनाच पोलिसांना जंगलाच्या दिशेने निघून जाताना पाहिले. तेव्हा त्यांना हा गुन्हा अत्यंत नियोजनबद्ध असल्याचे स्पष्ट झाले. या संपूर्ण प्रकारामुळे घाबरलेल्या व्यावसायिकांनी 7 फेब्रुवारी रोजी रायगड पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली. पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने वेगाने तपास करत 8 फेब्रुवारी रोजी समाधान पिंजारी आणि दीपक गायकवाड यांना अटक केली. न्यायालयाने त्यांना 14 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यानंतर समीर म्हात्रे आणि विकी साबळे या 2 पोलीस अंमलदारांना देखील अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार हनुमंत सूर्यवंशी याने फिर्यादींना 2 कोटी रुपये घेऊन तातडीने पोलीस ठाण्यात हजर राहण्याचा धमकी वजा इशारा दिल्याचे समोर आले आहे. त्यामुळे हा गुन्हा आणखी मोठा नेटवर्कचा भाग असल्याचा संशय पोलीस तपास पथकाला आहे. 1.5 कोटी रक्कम हस्तगत करण्यासाठी पोलिसांकडून शोध मोहीम सुरू आहे. या गुन्ह्यात आणखी कोणी सामील आहे का याचा तपास सुद्धा सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे रायगड पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलिसांचे संरक्षण करतेच या गुन्ह्यात सामील असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी कोणावर विश्वास ठेवावे? जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.